योग ही आपली प्राचीन चिकित्सा पद्धती आहे. योगाने एक सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जर काही साधता येत असेल तर आपलं मन दृढ होतं. कितीही मोठं संकट आलं, संकटावर मात करण्याकरता संसाधनांची आवश्यकता पडत नाही. संकटावर मात करण्याकरता आत्मबलाची आवश्यकता पडते. आत्मबल असला तर कितीही मोठं संकट आपल्याला पार पाडता येतं आणि ते आत्मबल आपल्याला योगासनाच्या माध्यमातून या ठिकाणी प्राप्त होतं. आज ज्यावेळी मोठ्या प्रमाणात लाईफस्टाईल डिसिजेसनी लोक प्रताडित आहेत, त्याच्यावर अतिशय उत्तम उपाय म्हणजे योग आहे. आणि मला आनंद आहे की आमच्या या प्राचीन पद्धतीला माननीय पंतप्रधानांच्या माध्यमातून लोकमान्यता या ठिकाणी मिळते.
ज्या प्रकारे मन:शांती योगासनातून आपल्याला प्राप्त होते, आपलं संपूर्ण शरीर हे एक प्रकारे खुलं झाल्यासारखं आपल्याला वाटतंय, बंधनातनं मुक्त झाल्यासारखं आपल्याला वाटतंय. हीच खरी योगासनाच्या माध्यमातून प्राप्त करण्याची विद्या आहे. सर्व लोक योग करूया आणि सर्व लोक अतिशय आरोग्य आपलं संवर्धन करून स्वस्थ राहूया.
आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.